मंडळी, आम्हाला कळलं आहे इथे वसईमध्ये 700 वर्ष जुनं असं एक मंदिर आहे, तर ते बघायला आम्ही आता चाललो आहोत. चला बघू. ज्या मंदिरात आता आपण आलो आहोत ते आहे देवी आनंदी भवानी माता मंदिर सांडोर येथील. तर हे मंदिर जे आहे हे 300 वर्ष जुनं आहे आणि ह्याच्या आतील जी देवीची मूर्ती आहे ती 700 वर्ष जुनी आहे.
राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आपण आज एका छानशा मंदिराला भेट द्यायला आलो आहोत. ते मंदिर आहे श्री देवी आनंदी भवानी सांडोर येथील मंदिर. तर आपण आज हे मंदिर पाहणार आहोत.
इथे आजूबाजूला सगळं घरांसारखंच आहे. हे बघा, दीपमाळ आहे इथे आणि अगदी घरासारखं आहे, अगदी वाटणारच नाही की इथे हे मंदिर आहे करून. तर हे जवळजवळ आधी आम्हाला कळलं की हे 200 वर्ष जुनं आहे, पण ते त्याहूनही जुनं निघालं. जवळजवळ 700 वर्ष आधीची मूर्ती आहे या मंदिरामध्ये आणि जवळजवळ 300 वर्ष झाल्यानंतर हे बांधलं आहे. आणि त्याचबरोबर हे बघा, बाहेर मस्त असं शिवलिंग आहे आणि छान एक मूर्ती आहे बघा.
हे मंदिर पाहू शकता, हा रोड आहे. इथून आतमध्ये आल्यावर ही दीपमाळ दिसेल तुम्हाला. हे मंदिर दिसणार नाही सहसा, ह्याचं लोकेशनच लावावं लागेल तेव्हाच तुम्हाला ते दिसेल. तर हे जवळजवळ चिमाजी अप्पांच्या काळातलं मंदिर आहे. तुम्ही बांधकाम बघू शकता, ह्याचं जुन्या काळातलं बांधकाम आहे, पूर्णपणे जुन्या पिढीचं बांधकाम आहे. थोडंसं नूतनीकरण केलं आहे ह्याचं,
पण जी रचना आहे ती जुन्या पद्धतीची होती, तशीच या मंदिराची रचना जुन्या पद्धतीचीच आहे. म्हणजे हे 300 वर्ष आधी बांधलं गेलेलं असं आम्हाला कळलं. आणि ही जी मूर्ती तुम्ही पाहू शकता ती जवळजवळ 700 वर्ष जुनी अशी मूर्ती आहे. म्हणजे हे एवढंच गुंबद होतं जे 700 वर्षापूर्वी, नंतर 300 वर्षानंतर ते मंदिर पूर्णपणे बांधण्यात आलं असं मला एवढंच माहिती पडलं इथे आल्यानंतर. तर हे खूप जागृत देवस्थान आहे असं इथले गावकरी म्हणत होते. खूप नवसाला पावणारी अशी देवी आहे ही. खूप जणांचे नवस या देवीने पूर्ण केले आहेत.
वसई रेल्वे स्टेशन वेस्टपासून हे मंदिर 6.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच नायगाववरून हे मंदिर 7.9 किलोमीटर अंतरावर आहे. वसईपासून तुम्ही रिक्षाने इथल्या मंदिरापर्यंत येऊ शकता. इथे बस खूप लांब स्टॉप आहे याचा, त्याच्यामुळे तुम्ही एक तर प्रायव्हेट व्हेकलने या किंवा बसने, सॉरी, रिक्षाने तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं लोकेशन पण देऊन ठेवते, जेणेकरून जर तुम्ही प्रायव्हेट गाडी घेऊन येत असाल तर इथपर्यंत तुम्ही व्यवस्थित पोचू शकाल. तर चला मंडळी, आता या मंदिरातून आपण निरोप घेऊया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.